ठिबक सिंचाची देखभाल कशी करावी? शेतकरी मित्रांनो, हे आपणास माहीत आहे का? ठिबक सिंचनाद्वारे पाणी आणि पैशाची बचत होऊन जास्त उत्पादन मिळतं. ठिबक सिंचनामध्ये पाणी देत असताना पिकाला रासायनिक खतांची मात्रा सुद्धा दिली जात असते, ज्यामुळे बराच कालावधीनंतर ड्रीप पाईपांमध्ये क्षार जमा होऊ लागतात. परिणामी पाणी पुरवठा होण्यास खंड पडतो. अंततः योग्य प्रकारे सिंचन होत नाही. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ड्रीप संचाची देखभाल कशी करावी त्याबद्दल तज्ज्ञांची मार्गदर्शक मतं. ड्रीप संचाची देखभाल. प्रत्येक लॅटरल आणि सबमेनच्या कॅप 2 ते 3 आठवड्याने खोलून साफ कराव्यात. ड्रीप संच क्षमतेनुसार चालतो की नाही याची वेळोवेळी तपासणी करावी. सर्वसाधारणपणे ही क्षमता 1.2 लिटर, 1.5 लिटर किंवा 2 लिटर किंवा 4 लिटर प्रति तास अशी असते. DAP, SSP 12-32-16, Narmada केन इत्यादी पाण्यात न विरघळणारी खते जमिनीतून द्या. या रासायनिक खतांना ठिबकमधून देऊ नयेत. हायड्रोसायक्लोन फिल्टर पाण्यातून माती वेगळी करण्यासाठी लावला जातो. नियमितपणे वेळोवेळी ड्रेनेज वॉल खोलून माती काढून टाकावी. ठिबक सिंचन पद्धतीमध्ये ड्रिपरची रोज तपासणी करावी. जर ड्रिपरमधून पाणी निघत नसेल तर त्याला खोलून साफ करावा. वेगवेगळ्या भागात पाणी नियमन दबावाचे अंतर 20% जास्त नसावे. प्रेशर गेज काम करत नसेल तर तो रिपेअर करावा किंवा बदलून टाकावा. 3 ते 6 महिन्यातून ॲसिडने ड्रिपर व लेटरलची सफाई करावी. आम्ही आपल्याला ठिबक सिंच सफाईची माहिती पुढील भागात सविस्तर रूपात देण्याचा प्रयत्न करू.